नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. Pimpri Chinchwad उत्सुक कोण आहे इच्छुक हे जाणून घेण्यासाठी आता आम्ही पोहोचलोय प्रभाग क्रमांक 28 मध्ये. पिंपळे सौदागर, रामनगर, कुणाल आयकॉन हा सगळा परिसर. खरं तर आता 3:15 वाजलेले आहेत आणि इच्छुकांची अजूनही आमच्याशी काही या ठिकाणी गाठ पडलेली नाही किंवा संपर्क होऊ शकलेला नाही. खरं तर या प्रभागामध्ये दोन दिग्गज नावं आहेत, त्यामध्ये शत्रुघ्न उर्फ बापू काटे म्हणजेच भाजपचे शहराध्यक्ष ते याच प्रभागात 2017 मध्ये निवडून आले. शिवाय विठ्ठल उर्फ नाना काटे जे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्या महानगरपालिका निवडणुकीचे प्रचार प्रमुख आहेत. त्यामुळे दोघंही त्यांच्यावर जी काही आता जबाबदारी आहे त्या जबाबदारी पोटी कदाचित ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. अर्थात उरलेल्या दोन माजी नगरसेविका निर्मला कुटे आणि शीतल काटे या दोघीही या ठिकाणी आलेल्या नाहीयेत. शिवाय इतर इच्छुक उमेदवारांची देखील आमची या ठिकाणी गाठ पडलेली नाहीये. खरं तर आता 3:15 झालेले आहेत. मला पुढचा प्रभाग, प्रभाग क्रमांक 29 देखील त्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे, तिथल्या इच्छुकांशी संवाद साधायचा आहे. त्यामुळं या प्रभागात ज्यांची आमच्याशी भेट होऊ शकलेली नाही ते आवाज पिंपरी चिंचवडचा या रात्री 8 वाजताच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये आमच्याशी संपर्क साधू शकतात आणि आपण या प्रभागातून इच्छुक आहोत हे आम्हाला कळवू शकतात. तुर्तास पाहत रहा PCMC news. Pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक.
कोणकोणत्या प्रभागात कोण आहे इच्छुक जाणून घ्यायला येतोय आम्ही पिंपरी चिंचवडकर देखील उत्सुक. थेट तुमच्या प्रभागात येतोय आम्ही बोलायला. कोण आहे इच्छुक यंदा नगरसेवक बनायला? परत कुणी म्हणू नका भेटला नाहीत आम्हाला. तारीख, वेळ, ठिकाण आम्ही लवकरच कळवू तुम्हाला. चला लागा तयारीला, येतोय संवाद साधायला. PCMC news channel येतय तुमच्या भेटीला. इच्छुक उमेदवारांसाठी PCMC news चॅनलचा विशेष कार्यक्रम पिंपरी चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक.